नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांशी मी बोललो. काही ठिकाणी ॲक्विजिशन कमी झालेलं आहे, काही ठिकाणी योग्य पद्धतीने झालेलं आहे. त्या बाबतीतल्या सूचना मी नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. जातेगावला कुकडेच्या पाण्याच्या संबंधित अडचणी त्या संबंधित अधिकाऱ्यांनी शी बोलणं करून तो प्रश्न मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून बैठका आयोजन करण्याचं मी नियोजन केलेलं आहे. काही गावात फॉरेस्टचे विषय आहेत, तर कलेक्टर आणि फॉरेस्टचे जिल्ह्याचे अधिकारी या सगळ्यांची बैठक लावून विषय मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून काम चाललेलं आहे.
आपण पाहतोय की काल संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर हल्ला झाला होता, शाही प्रकरण झालं, त्यावर आपली काय प्रतिक्रिया असते?
प्रवीण दादा हे संभाजी ब्रिगेडचे राज्याचे अध्यक्ष आहेत. अनेक सामाजिक संस्थेचं काम गेले अनेक वर्ष ते महाराष्ट्रात करतायत, प्रामाणिकपणाने करतायत. शाहू फुले आंबेडकरांचा विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा, येणाऱ्या भावी युवा पिढीला समजून सांगण्याचं काम त्यांनी आजपर्यंत केलेलं आहे. आणि सगळ्यात मोठं काम त्यांनी केलेलं आहे की जो मराठी युवक आहेत राज्यातला, त्यांना योग्य दिशा दाखवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे व्यवसायाच्या माध्यमातून. नुसतं विचार युवकांच्या मनामध्ये न रुजवता त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, ते उद्योजक निर्माण झाले पाहिजे, त्यासाठी त्यांनी प्रचंड असं काम महाराष्ट्रात केले, अनेक उद्योजक निर्माण केलेले आहेत. आणि अशा माणसावरती भ्याड हल्ला होतो हे निश्चितच निषेधाचं पात्र असलेले ते लोक आहेत. वास्तविक पाहता पोलीस प्रशासनाने अत्यंत कडक कारवाई संबंधित व्यक्तींवर करायला पाहिजे होती. पोलीस यंत्रणा कुठं तर त्यांचं इंटेलिजन्स कमी पडलं असं मला वाटतं, कारण का त्यांना ह्या धमक्या गेल्या अनेक महिने येत आहेत आणि या बाबतीतलं त्यांनी स्पष्ट सगळं स्पष्टीकरण प्रवीण गायकवाड साहेबांनी दिलेलं आहे. आणि तरीही हे सगळं होऊन पोलीस गाफील राहिले त्या ठिकाणी किंवा त्यांचा पाठिंबा होता काय असं वाटते त्या ठिकाणी. आणि महाराष्ट्रात आज आपण पाहतोय की जे इमानदारांनी पत्रकारिता करतायत सगळ्या महाराष्ट्रभर किंवा सामाजिक काम करतायत, जे राजकीय पुढारी चांगल्या पद्धतीनं काम करतायत, मग तो गाव पातळीपासून राज्य पातळीपर्यंत असेल, अशा सगळ्या व्यक्तींवर असे भ्याड हल्ले होत आहेत. आणि पोलीस यंत्रणा अशा लोकांना, म्हणजे पत्रकार असतील, हे असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, यांना खोट्या केसेसमध्ये गुंतवण्याचं काम करतायत आणि खरे आरोपी बाहेर राहायला लागलेले आहेत. आणि जरी खऱ्या आरोपींवर गुन्हे दाखल झाले तर किरकोळ गुन्हे दाखल करून त्यांना सोडून दिलं जातं. अत्यंत चुकीच्या पद्धतीनं हे सगळं चाललेलं आहे. या बाबतीत महाराष्ट्र शासनाने योग्य ती पावलं उचलून कडक कारवाई केली पाहिजे, नाहीतर महाराष्ट्राची जी चांगली संस्कृती आहे ती लोप पावेल कुठेतरी आणि एक वेगळं वळण आपलं बिहार व्हायला काय वेळ लागणार नाही. त्यामुळे योग्य वेळेस महाराष्ट्राच्या संस्कृतीच्या दृष्टिकोनातून राज्य शासनाने पावलं उचलावी.
प्रवीणदादांचं असं म्हणणं आहे की त्यावरती कुठल्याही प्रकारचे योग्य जे कलम आहेत ते कलम लावली गेलेली नाही.
नाहीतच लावले गेली, मी तेच बोललो ना.
की पत्रकार असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, या लोकांवर जी कलमं लावली गेली नाही पाहिजे ती लावली जातात. वर्ष वर्ष दोन दोन वर्ष आत ठेवलं जातं आणि जी गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांना किरकोळ कलमं लावली जातात आणि त्यांना सोडण्याचं काम केलं जाते. पोलीस डिपार्टमेंट नक्की काय करते हे समजून येत नाही.
करमाळ्यात देखील आता थोड्या वेळापूर्वी भाजपचे शहराध्यक्ष जगदीश अग्रवाल यांच्यावरती देखील आता हल्ला झालेलं प्रकरण पाहायला मिळतंय. भाजपच्याच कार्यकर्त्यांकडून हल्ला झाला अशी माहिती मिळते, त्याबद्दल काय?
मी पूर्वी भारतीय जनता पार्टीत काम केलेलं आहे. जगदीश अगरवाल हे माझे सहकारी राहिलेले आहेत. तो व्यापारी माणूस आहे, हसतमुख माणूस आहे. तीन पिढ्याचं राजकारण, समाजकारण त्या कुटुंबामध्ये आहे. तसं पाहायला गेलं तर जगदीश अगरवालांचे आजोबा हे फाउंडर मेंबर आहेत भारतीय जनता पार्टीचे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघात त्यांचे आजोबांनी काम केलेलं आहे. अशा कुटुंबातल्या व्यक्तीवर एक संयमी हसतमुख व्यक्ती त्याच्यावर हल्ला होतो, हे चुकीच्या पद्धतीचं आहे. आणि मी त्या प्रकरणाची सखोल माहिती घेतली मागास जसा करमाळा तालुक्यात दौऱ्यावर आले आणि सविस्तर अशी माहिती मी घेतली तर ज्यांनी हल्ला केला स्वतःला गोरक्षक म्हणून घेतात. माझी भारतीय जनता पार्टीच्या सर्व वरिष्ठ नेते मंडळींना विनंती आहे की राज्यात अनेक चांगले गोरक्षक आहेत की जे खरोखर गोरक्षकासाठी काम करतात, परंतु काही गोरक्षक व्यावसायिक गोरक्षक यामध्ये घुसलेले आहेत आणि समाजामध्ये तेढ निर्माण होईल या दृष्टिकोनातून जेव्हा ब्लॅकमेलिंगचे प्रकार करतायत आणि याचंच उदाहरण करमाळ्यात घडलेलं आहे की भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यावर जो सरळ मार्गाने जाणारा कार्यकर्ता आहे, इमानदारीने तीन तीन पिढ्या भारतीय जनता पार्टीचं काम करतो, त्याच्यावर दुर्दैवी हल्ला झाला आणि जी चोर मंडळी आहेत त्यांना मोकळं सोडलं जाते. यातून म्हणजे कडक कारवाई केली पाहिजे. या ठिकाणच्या पोलीस प्रशासनाने, एस पींनी यात लक्ष घातलं पाहिजे. अशी जर इमानदार कार्यकर्त्यांवर, कोणत्याही पक्षाचा असो, इमानदारीने काम करणाऱ्या कार्यकर्त्यांवर हल्ले व्हायला लागले तर हे अत्यंत चुकीचं आहे. म्हणजे कायद्याचं राज्य आहे का बिहार आहे हे समजत नाही.
दादा, आपण पाहतो की आता सध्या करमाळ्यामध्ये रस्त्याची अनेक ठिकाणी कामं चालली आहेत. त्या ठिकाणी निकृष्ट दर्जाची कामं चालल्याचा स्थानिकांनी आरोप देखील केला, तक्रार केल्या. याकडे आपण कशा पद्धतीनं आहे?
करमाळा तालुक्यातल्या अनेक तक्रारी आज सकाळपासून मला आल्या की रस्त्याची कामं क्वालिटी अजिबात चांगली नाही. मी पी डब्ल्यू डीच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरांना तसं बोललेलो आहे की कुठंही क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज नाही झालं पाहिजे आणि जर जर कुठं झालं असेल तर पुन्हा एकदा ते रस्ते चांगल्या पद्धतीचे करून जी काही गुणवत्ता शासनाने ठरवून दिलेली आहे त्या पद्धतीने कामं झाली पाहिजे.
नक्कीच आपण पाहतोय की या ठिकाणी खासदार धैर्यशील मोहिते पाटील जे आहेत त्यांनी यावेळी बोलताना प्रवीणदादा गायकवाड असतील तसेच इतर जे काही
दादा, जनसुरक्षा विधेयकासंदर्भात काय सांगाल?
जनसुरक्षा विधेयकाच्या बाबतीत मी आत्ता काय सांगू शकणार नाही, कारण मी वाचलेलं नाही.
समस्या होत्या त्याबाबत अधिकाऱ्यांना सूचना दिल्याची माहिती जी आहे त्यावेळी बोलताना दिली आहे.
खालच्या सभागृहातला आहे, विधानसभेतला तो विषय आहे.
Shitalkumar Mote, T V nine Marathi, Karmala, Solapur.
कारण की सध्या जनसुरक्षा विधेयकासंदर्भात असंही म्हटलं जातं की कुठेतरी ज्या संघटना आहेत त्या संघटनांवर बंदी आणली जाईल, आंदोलन, मोर्चे किंवा इतर जे सामाजिक प्रश्न आहेत त्याच्याविषयी अ, चुकीच्या प्रकारे त्यांच्यावर अ, अन्यायकारक हा अ, जनसुरक्षा कायदा लादला जाईल.
ऐक्य गोष्टीवर बोलणं चुकीचं आहे. मला ते सविस्तर वाचायला लागेल आणि वाचल्यावरच मी त्याच्यावर योग्य प्रतिक्रिया देऊ शकतो.
अर्बन नक्षलवाद हा एक नवीन शब्दच आता सुरू आलेला आहे.
या सगळ्या गोष्टी मला त्या जन सुरक्षा कायद्यातून वाचल्याशिवाय मला योग्य रीतीनं बोलता येणार नाही. ज्या दिवशी मी सगळं वाचेन त्या दिवशी नक्की चांगली प्रक्रिया देईल.
बरं, या आता जी एक वारी झाली, आषाढी वारी झाली, त्या आषाढी वारीमध्ये संविधान दिंड्या असेल किंवा पर्यावरण दिंड्या असेल, जनजागृती सं जनजागृती करत ह्या सर्व चालल्या होत्या, परंतु त्या त्या दिंड्यांना सुद्धा कुठेतरी विरोध झालेला आपल्याला पाहायला मिळाला आहे.
कसं आहे, ज्या आमदारांनी आरोप केला त्यांनी इथं आलं पाहिजे, त्या दिंडीनं खरोखर काय काम केलं बघितलं पाहिजे, जरा वारी चालून फिरून बघावी, पुढच्या वर्षी त्याच दिंडीत सामील व्हावं, नीट माहिती घ्यावी आणि मग आरोप करावे.
आत्ताच आपले संतोष वारे, तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे, त्यांनी या ठिकाणी पोत्रे येथे जे वह्या वाटप केले त्याचंही आपल्या हस्ते या ठिकाणी वाटप झालेलं आहे. एकूण त्यांच्या जिल्हा परिषद गटामध्ये हा चांगला उपक्रम आहे, का सांगाल?
संतोष वारे आमचे पक्षाचे तालुका अध्यक्ष आहेत, एक धडपडी कार्यकर्ता आहेत आणि एक चांगला उपक्रम या ठिकाणी त्यांनी राबवला. अनेक गावातल्या शाळांना, जिल्हा परिषद शाळेतल्या मुलांना वह्या वाटप केलेले आहेत आणि उत्कृष्ट पद्धतीचं काम ते पक्षाचं आणि सामाजिक असे दोन्ही करतायत.
मराठी अमराठी वाद सुरू होते कुठेतरी आणि त्याच्यावर आता जे दुबे आहेत ह्या दुबेंनी सुद्धा महाराष्ट्र हा आमच्याच जीवावर जगतोय आणि पोस पोसला जातोय, आमचेच उद्योजक ते महाराष्ट्राला पोचतायत म्हणून टीका केलेली आहे महाराष्ट्रावर.
मी या बाबतीत बोललेलो आहे पूर्वी, अजून एकदा सांगतो की महाराष्ट्रामध्ये येणारे जे परप्रांतीय आहेत ह्याला महाराष्ट्रातल्या जनतेचा बिलकुल विरोध नाही आहे. एवढंच म्हणणं आहे की तुम्ही महाराष्ट्रात आल्यानंतर अनेक वर्ष राहिल्यानंतर बोलण्याइतपत, संभाषण साधण्याइतपत तर मराठी शिकलं पाहिजे. मराठी माणूस इतर राज्यात गेल्यानंतर बोलण्याइतपत तरी तिथली भाषा शिकतो, मिसळून राहतो. आणि महाराष्ट्राने आज तागायत कुठल्याही परप्रांतीय लोकांवर अन्याय होऊन दिलेला नाही. आणि एक खासदार बोलले की आम्ही जगवतोय महाराष्ट्राला, दुबे, त्यांना अभ्यासच नाही आहे महाराष्ट्राचा कसला.
दुबे.
ते फक्त हे बघतायत की मुंबईत अंबानी, अडाणी आणि टाटांचे ऑफिस आहेत, त्याचा टॅक्सचा हिशोब ते लावतात आणि त्यांचे व्यवसाय जे आहेत महाराष्ट्रातही आहेत आणि मग देशभरातल्या सगळ्या राज्यात आहेत. ज्या ज्या राज्यांनी त्यांना स्कीम दिल्या तिथे तिथे त्यांनी उद्योग उभे केले.
म्हणून असं घडू शकत नाही की तुमच्या जीवावर आम्ही महाराष्ट्र जगतोय, तुमच्या टॅक्सवर आम्ही जगतोय. एक हिशोब त्यांनी बघितलेला नाही. आज महाराष्ट्रात कुठेही जावा, करमाळा असेल, अकलूज असेल, अशी जी छोटी शहरं आहेत महाराष्ट्रातली, मोजायचं म्हणलं तर हजारो शहर आहेत. या प्रत्येक ठिकाणी मिठाईपासून फरशी बसवण्यापासून सगळी लोक इतर राज्यातली आहेत. हॉटेलमध्ये वेटरचं काम करणारे सुद्धा इतर राज्यातले आहेत. महाराष्ट्राने सामावूनच घेतलं नाही या लोकांना. आणि हा आकडा ऑफिशियल कुठंच नाही आहे. म्हणजे रोजगार कोण कोणाला देते? महाराष्ट्र अख्ख्या देशाला रोजगार देते. मग ते समजून घेतलं पाहिजे त्यांनी. उगाच एक फॅक्टरीवर त्यानं एवढं बडबड करायची काही गरज नाही आहे. त्यांनी बघितलं पाहिजे आम्ही किती रोजगार देतोय. ह्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, जे मोठे शेतकरी आहेत, ज्यांच्याकडे पन्नास पन्नास गाय आहेत, शंभर गाय आहेत, तिथंसुद्धा अनेक राज्यातली इतर राज्यातली मुलं येऊन काम करतायत. आज आमच्याकडे डाळिंब बाग आहेत, द्राक्ष बाग आहेत, यातसुद्धा मोठ्या प्रमाणावरती रोजगार, केळी आहे, यातसुद्धा परप्रांतीय मुलांना सामावून घेतलेलं आहे. म्हणजे महाराष्ट्राचं जनता ही सगळ्यांना स्वागत करते, सांभाळ करते. तुमच्याकडे तुम्ही नोकऱ्या देऊ शकला नाही एवढ्या वर्षामध्ये, एवढ्या वर्षी तुम्ही कर्तृत्व शून्य राहिलेलं आहे, म्हणून ही वेळ आली तुमच्या लोकांना आमच्या महाराष्ट्रात यायला लागते. आम्ही आमच्या माणसांना सांभाळून तुम्हाला सांभाळतोय, याची जाणीव त्या खासदारांनी ठेवली पाहिजे.
अ, शेवटचा प्रश्न, अ, आपल्यासोबत गेल्या अ, लोकसभेला म्हणजे आत्ताच्या लोकसभेला माजी आमदार जयवंतराव जगताप अ, किंवा म्हणजे आत ज्या होते त्यांनीसुद्धा बऱ्यापैकी काही अंशी का होईना काम क- केलेलं दिसून आलं किंवा आपले संबंध चांगले होते आणि आता त्यांनी शिवसेनेमध्ये गेलेले आहेत. म्हणजे त्या काय सांगाल?
भाऊ लोकसभेला आमच्यावर होते, विधानसभेला आमच्याबरोबर होते, कारखान्याला आमच्याबरोबर होते, मार्केट कमिटीला आम्ही त्यांच्याबरोबर राहिलेलो आहे आणि भाऊ आमच्याबरोबरच राहणार आहे करमाळा तालुक्याच्या ह्याच्यात.
आपण राष्ट्रवादीमध्ये आहेत.
त्यामुळे तुम्ही शंका आणायचं कारण नाही. हां, भाऊंचं नातं आजचं नाही आमचं, त्या कुटुंबाच्या अनेक वर्षाचं नातं आहे.